हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन व्लॉगमध्ये मी रुपाली आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आणि आता सकाळ सकाळी मी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. तर हा व्हिडिओ आहे रविवारचा, बारा तारखेचा. आणि बारा तारखेला आमचं हर्बल लाईफ न्यूट्रिशनचं इव्हेंट होतं. महिन्याच्या प्रत्येक महिन्याला इथे इव्हेंट असते नागपूरला लेमेडियर हॉटेलमध्ये. तर मस्तपैकी आम्ही आम्ही आता इथे हॉटेलमध्ये आलेलो आहे आणि आम्ही आज खूप लवकरच पोहोचलेलो होतो. तर आमच्याकडे भरपूर असा वेळ होता. तर सर्वजण इथे फोटो काढत आहे. सर्वांनी छान छान फोटो काढले मस्तपैकी. आणि खूप छान इथे चेअर वगैरे होत्या, सोफास होते. तर सर्वांनी मस्तपैकी आधी सर्वात आल्या आल्या सर्वांनी फोटो काढले. हे बघा, इथे आमचे टीमचे सर्व मेंबर आहेत, ते फोटो काढत आहे, फोटोशूट करत आहे. आणि आपल्या बायकांना तर सगळ्याच इकडे फोटोशूट करण्याची आवडच असते. तर हा बघा, हा लेमेडियर हॉटेलचा एरिया आहे. तर हे आहे आतमधलं. तर आज जरा लवकर आल्यामुळे आम्हाला मस्त निवांत असा वेळ होता. तर आम्ही फोटो काढून घेतले आणि त्यानंतर मग हे बघा, इथे आमच्या आणखी टीम मेंबर ज्या आहेत त्या पण त्यांचं फोटोशूट सुरूच आहे. आणि आम्ही नंतर सर्व आवरून इव्हेंटला गेलो वरती. तर हे बघा, आता इव्हेंटला झालेली आहे सुरुवात आणि अमेझिंग अशी सुरुवात झाली होती आमच्या इव्हेंटची.
एव्हरीवन, माझं नाव भारती पारगेकर आहे आणि मी तळेगाव बिलॉंग करत आहे. या कॉलला मला आता तीन वर्ष पूर्ण झाले आहे आणि मी एक हाऊसवाईफ आहे. हाऊसवाईफ म्हणजे माझं काम आहे शेण काढणे आणि माझ्या घरी पूर्ण शेतीची कामं, आम्ही शेतात पण जातो. हे काम करूनही मी आज हर्बल लाईफ करते आणि दर महिन्याला मी पाच हजार सहा हजार असे व्हॉल्यूम पॉईंट करून मी वर्ल्ड टीम झालेली आहे. आणि ह्या तीन दोन महिन्याचं माझंवालं पूर्ण इन्कम दोन लाख रुपये.
पहले
Thank you Sanjay ma'am, thank you.
समझ लो, समझ लो, गले में पट्टा है कौन सा? ये वाला, this is called V I P. ये काम करने वाले।
तर अशा प्रकारे इव्हेंटला सुरुवात झाली आणि सर्वांनी आपले रिझल्ट शेअर केले. आणि हे बघा, हे आमच्या सा समोरच्या चेअरवर एक मुलगी होती, खूप क्यूट होती. मी थोडासा तिचा व्हिडिओ पण घेतला. आणि त्यानंतर गेस्ट स्पीकरचे इथे आगमन झालेले आहे. आजचे जे गेस्ट स्पीकर आहेत पंकज बनसोड सर, त्या सरांचं इथे जोरदार असं ढोल ताशांच्या गजरामध्ये आगमन झालेलं आहे. आणि खूप छान अमेझिंग असे गेस्ट स्पीकर होते आजचे. खूप मस्त इव्हेंट झालेला आहे आजचा. आणि आम्हाला ज्या क्षणाची आतुरतेने वाट असते तर तो क्षण म्हणजे गेस्ट स्पीकरच्या एंट्रीचा आणि त्यांची स्टोरीज वगैरे ऐकण्याचा.
खूप छान. तर मी यानंतर पण व्हिडिओ काढणार होते, पण ते शक्य झालं नाही, कारण तिथे अलाउड नव्हतं व्हिडिओ काढायला. तर मी इतकाच व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. तर अशा प्रकारे हा आजचा इव्हेंट आहे. तर तुम्ही नक्की माझा व्हिडिओ बघा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
थोड़ी सी कम है आवाज.
आणि आजच्या इव्हेंटला भरपूर अशी गर्दी होती हॉलमध्ये, चेअर कमी पडल्या होत्या बसायसाठी. तर काही लोक तर भरपूर असे खाली जमिनीवर बसून इव्हेंट ऐकत होते. इतकी गर्दी तर मी आणखी पण नाही बघितली या इव्हेंटला, पण यावेळेस खूपच गर्दी होती. आणि ह्या बघा, अशा प्रकारे आम्ही सर्व लेडीज मस्तपैकी एन्जॉय करत आहे. इथे गाण्यांवर डान्स, मस्ती आणि धम्माल खूप असते. सोबतच जितकी इन्कम आहे तितकंच इथे एन्जॉयमेंट पण खूप आहे. तर अशा प्रकारे आमची पूर्ण इव्हेंट खतम झालं आणि एन्जॉय केलं. तर हा होता माझा आजचा व्हिडिओ आणि यानंतर तुम्हाला दुसऱ्या दिवसचा व्हिडिओ मी शेअर करत आहे. तर हा व्हिडिओ आहे इव्हेंटवरून आल्यानंतर दुसऱ्या दिवशी. तर दिशाचा बड्डे आठ तारखेला होऊनच गेला होता, आठ जानेवारीला. तर मी तिला गिफ्ट तिच्या मतानं घ्यायला सांगितलं होतं. तर मग तिने स्टडी टेबल बोलवला. तर हा बघा, आज आलेला आहे स्टडी टेबल तिचा आणि ती खूप खुश आहे, खूपच आनंदात आहे. मला दिशानं दिशाचं बड्डे गिफ्ट पाहू दे.
मस्त आहे ना?
हो गं, छान आहे. हम्म.
असा आहे का तो? चांगला मी मोठा आहे का असा आहे?
खुश. <laughs> त्यानंतर मग इथे संक्रांत पण होती. तर संक्रांतीसाठी मी इथे लाडू बनवायला घेतलेले आहे. इथे गूळ आधी मस्तपैकी चाकूने छान असा मोकळा करून घेते, कारण पाक बनवायला सोपा जातो म्हणून. तर मी अशा प्रकारे इथे गूळ घेतलेला आहे, पाक बनवण्यासाठी काढून घेते, पूर्ण मोकळा करून घेते आणि नंतर बनवणार आहे आपल्या लाडूसाठी पाक तयार करायचा आहे मला. तर इथे लाडू बनवायचे आहे आज तिळगुळाचे.
आता तिळाचे लाडू संक्रांतीनिमित्त.
तर आता इथे तिळाचे लाडू बनवण्यासाठी मी इथे गूळ छान असा वितळून घेत आहे. इथे कट करून घेतला गूळ आणि हा बघा आता मस्त असा वितळून घेतला पूर्ण. थोडंसं आपण हे बघा असा मस्त वितळत आलेला आहे गूळ आपला. थोडंसं मी पाणी टाकून घेते.
आणि इथं तीळ पण भाजून घेतले. मस्तपैकी आपण तिळाचे लाडू करणार आहोत. थोडे शेंगदाणे पण टाकायचे होते मला, बघते आता. पहिले गुळाचा पाक करून घेत आहे. मस्त आपला गुळाचा पाक होते तोपर्यंत एक साईडला मी शेंगदाणे थोडेसे भाजून घेते. तर हा पहा इथे आता पाक आपला रेडी झाला आहे. अशा प्रकारे पाक तयार झाला की नाही आपण थोडंसं इथे पाण्यामध्ये गूळ टाकून बघू. तर असा आपला पाक झाला आहे तयार. तर आता इथे पाक आपला परफेक्ट रेडी झाला आहे. गॅस बंद करून घेते मी आणि यामध्ये टाकून घ्यायचे आपल्याला तीळ. तर असे पूर्ण तीळ टाकून घेतले आणि आता आपल्याला मस्त हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं लाडूचं मिश्रण झालेलं आहे रेडी आणि गरम गरम मिश्रण असतानाच आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहे. तर खूप गरम होतं, तर मी थोडं थोडं लाडू एक एक लाडू वळत वळत होती आणि थंड पाण्यामध्ये हात घालत होती, कारण मला खूपच गरम लागत होतं. आणि छान छोटे छोटे असे लाडू मी इथे बनवून घेतलेले आहे अशा प्रकारे.
तो मैं जा अरे तो सब बस आते ही होंगे।
छान गरम गरम आपलं मिश्रण झालेलं आहे तयार तिळाचं आणि गुळाचं.
कंपटीशन को ज्यादा वक्त नहीं बचा है, सबको कड़ी मेहनत करनी पड़ेगी।
तर गरम गरमच आपण लाडू बांधून घेणार आहोत.
लेकिन मुझे हिस्सा लेना ही नहीं है। सुना ना है तुझे।
अशा प्रकारे छोटे छोटे मस्त
तुम सुंदर लड़कियों को फील्ड में अपने लिए केयर करते हुए नहीं देखना चाहते क्या?
छोटे छोटेच लाडू बांधत आहे मी, इथे जास्त मोठे नाही करणार आहे कारण दिसायला पण छान दिसतात.
क्या? हम्म। और क्या तुम उन एट्थ क्लास के लड़कों को सबक सिखाना नहीं चाहते?
तर हे बघा इथे आपले लाडू रेडी आहे.
उन लोगों से मुझे क्या?
असे छान गोल गोल आपले लाडू रेडी आहे. हा बघा. चला तर आता आपले लाडू झालेले आहेत रेडी. तर हा होता माझा आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर अशा प्रकारे संक्रांतीसाठी आपण लाडू तयार करून घेतलेले आहे. तर हा होता माझा आजचा व्हिडिओ.